नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे मौजे वडगावमधून. मोफत नेत्र शिबिरात तपासणी केलेल्या गरजू रुग्णांना शस्त्रक्रियेत सवलत दिली जाईल, असे मत मौजे वडगाव इथल्या संजीवनी क्लिनिकचे डॉक्टर नसीर हजारी यांनी व्यक्त केले. ते मोफत नेत्र चिकित्सा शिबिरात उद्घाटन प्रसंगी बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील मौजे वडगाव इथल्या संजीवनी क्लिनिक आणि कोल्हापुरातील आकाशदीप नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने मौजे वडगाव इथं मोफत नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन संजीवनी क्लिनिकचे डॉक्टर नशीर हजारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना डॉक्टर हजारी म्हणाले, या शिबिरात तपासणी केलेल्या आणि ज्यांना शस्त्रक्रियेची गरज आहे अशा गरजू रुग्णांना शस्त्रक्रियेत सवलत दिली जाणार आहे. यापुढेही असे अनेक वेगवेगळे आरोग्य शिबिर राबवून सर्वसामान्य रुग्णांना त्याचा लाभ देण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये मोतीबिंदू, काचबिंदू, लासूर पडद्याचे विकार, डोळ्याचे कॅन्सर, बुबुळाचे आजार, पापणीचे आजार, डोळ्याचे नंबर तपासणे इत्यादींची मोफत तपासणी करण्यात आली. यावेळी डॉक्टर अमीर हजारी, डॉक्टर सना हजारी, शब्बीर हजारी, डॉक्टर कुणाला पाटील, महेश केसरे, श्रीकृष्ण बिरंगे, अबुबकर बेपारी, ऋषिकेश बंडगर, ज्योती चौगुले उपस्थित होते. या शिबिराचा लाभ एकशे एकोणचाळीस नागरिकांनी घेतला. त्यापैकी अठ्ठावीस जणांच्या वरती शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे.